केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारी राज्यसभेत घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत आक्षेपार्ह टिप्पणी केल्यानंतर आंबेडकरी संघटनेच्या वतीने क्रांती चौकात अमित शहा यांच्या फोटोला जोडो मारो आंदोलन करण्यात आले.
जातीवादी दिल्ली सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
जातीवादी मोदी मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे आंबेडकरावर बोलणाऱ्या शहाचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय, खाली मुंडकं वर पाय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा बोल दलिता, बोल दलिता, लाठी लेके अरे चक्कू लेके अरे टकले पे जातीवादी टकले पे
विजय असो. हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अरे अमित शहा मुर्दाबाद,
विजय असो. मुर्दाबाद मुर्दाबाद.
बीजेपी सरकार मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अरे आर एस एस मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
आर एस एस के दलालों को
जूते मारो सालों को,
आर एस एस के दलालों को
जूते मारो सालों को.
अमित शाह मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
बीजेपी सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
बीजेपी सरकार होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
योगी मोदी मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर सभागृहात बोलताना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेल्या वक्तव्याच्या विरोधात नागरिकांमध्ये रोष आहे. छत्रपती संभाजीनगर शहरात अमित शहांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजीसह अमित शहांच्या फोटोला चपला फेकून मारण्यात आला. आंबेडकरी संघटनेच्या वतीने शहरातील क्रांती चौक परिसरात मोठ्या संख्येने आंबेडकरी संघटना शहांच्या वक्तव्याविरोधात उतरल्या होत्या. गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याच्या विरोधात वातावरण आक्रमक होताना दिसत असून शहरात ठिकठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे.